राज्यातील सर्व पालक व शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. इयत्ता पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षा वेळापत्रक जैसे थे. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही वेळापत्रकात बदल नाही. बघूया आजची बातमी सविस्तररित्या. बघा मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ही परीक्षा वेळापत्रक जैसे थे. बघूया ही आजची लोकमत वृत्तपत्रातील बातमी. आजची ही बातमी लोकमत वृत्तपत्राच्या सौजन्याने. एन सी टी आर टीचा आडमुठेपणा. राज्यातील वाढते तापमान लक्षात घेता इयत्ता पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षेचे वेळापत्रक बदलावे असे आदेश उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले आहेत. तरीही राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्याकडून अद्याप वेळापत्रकात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी निर्गमित परिपत्रकानुसार या परीक्षा एकोणावीस ते पंचवीस एप्रिल दरम्यान घेण्याचे नियोजन आहे. मात्र या कालावधीत राज्यभरात विशेषतः विदर्भात तापमान जास्त असते, त्यामुळे पालक, शिक्षक व विविध सामाजिक संघटनांकडून सदर वेळापत्रकात बदल करण्याची मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर काही पालकांनी उच्च न्यायालयात याचिकासुद्धा दाखल केली होती. न्यायालयाने शिक्षण विभागाला तातडीने निर्णय घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यानंतर तीन दिवस उलटूनही एन सी आर टीकडून अद्याप सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं नाही. त्यामुळे पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये संतापाची भावना आहे. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात राज्यातील वाढते तापमान, शाळांमधील सुविधांची वानवा, विद्यार्थ्यांचे वय या बाबी लक्षात घेता ही वेळापत्रक अनाकलनीय आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी लीलाधर ठाकरे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती काय म्हणतात? उच्च न्यायालयाने दिलेशा दिलेल्या आदेशानुसार राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने संवेदनशीलता दाखवत या वेळापत्रक तातडीने बदल करावा हीच विनंती. बघा मित्रांनो, तरी वेळापत्रकात बदल नाही. धन्यवाद.